नमस्कार, मी स्नेहा आणि आपण पाहताय S B P news. S B P news मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा उपयोग करून सर्वसामान्य जनतेला, शिवप्रेमी आणि शिवभक्तांना भावनिक करून आपला राजकीय स्वार्थ साधण्याचा डाव अनेक राजकीय पुढारी करत असतात. यात काही आश्चर्य वाटण्यासारखं नाही. अरबी समुद्रातील छत्रपती शिवरायांच्या प्रस्तावित स्मारकाचा मुद्दा सुद्धा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण मधील कोसळलेल्या महाराजांचा पुतळा असू द्यात किंवा जुन्नर तालुक्यातील गोदरे गावातील प्रस्तावित सुवर्ण मंदिर आणि महाराजांचा जगातील सर्वात उंच पुतळा असू द्यात, या सर्व गोष्टींकडे बारकाईनं पाहिलं तर हा सर्व शिवभक्तांच्या भावनांशी केलेला अक्षम्य खेळ असल्याचं लक्षात येतं. महाराष्ट्रात अनेक राजकीय पुढारी छत्रपती शिवरायांच्या नावाचा आपल्या फायद्यासाठी उपयोग करताना आपल्याला पाहायला मिळतात. कोणी स्मारकाच्या नावावर राजकारण करताय तर कोणी शिवसृष्टीच्या नावावर राजकारण करतय, कोणी महाराजांच्या स्वप्नातील स्वराज्याचं स्वप्न दाखवून जनतेला भुलवतय तर कोणी छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला उजाळा देऊन जनतेच्या तथा शिवभक्तांचा भक्कम पाठिंबा मिळवण्याचा खेळ खेळतय. जनतेच्या समोर अहोरात्र छत्रपती शिवरायांच्या नावाचा जप करणारे हे ढोंगी पुढारी पाठ फिरतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक आदर्श आचार विचारांना आपल्या काया कर्तृत्वांनी आणि बेकायदेशीर करामतींनी अक्षरशः पायदळी तुडवताना पाहायला मिळत आहेत. कोणी लोकांच्या जमिनी हडप करताय तर कोणी विकास कामांच्या निधीत टक्केवारी घेतय, कोणी जाती धर्मात आणि समाजा समाजात वाद लावतय तर कोणी कटकारस्थान करून घराघरात फूट पाडतय, कोणी शासकीय निधीत अपहार करतय तर कोणी शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना धमकावून जनतेच्या हक्काच्या कररूपी पैशावर डल्ला मारतय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचं भांडवल करून आपल्या कलेक्शन करणाऱ्या आठ दहा टवाळखोरांना सोबत घेऊन फिरायचं आणि स्वतःला शिवभक्त म्हणून घ्यायचं, हीच काय ती या पुढाऱ्यांची शिवभक्ती. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, स्वतःला शिवभक्त म्हणून घ्यायचं आणि वाटेल तसं सर्वसामान्य जनतेला आणि शासनाला लुटायचं, हाच यांचा कार्यक्रम आणि हीच यांची शिवभक्ती. पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरात स्वतःला शिवभक्त म्हणून घेणाऱ्या एका आमदार महोदयांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन असाच एक नवीन प्रताप केल्याचं समोर आले. या आमदार महोदयांनी जुन्नर शहरातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत अतिक्रमण करून विना परवानगी पथदिव्यांची वीज घेऊन छत्रपती शिवरायांच्या ऐतिहासिक प्रसंगांचे, देवदेवतांचे आणि नैसर्गिक चित्रांचे विद्युत फलक लावले आहेत. या आमदार महोदयांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक प्रसंगाचे फोटो छोट्या साईजमध्ये लावत त्यावरील मजकूर अतिशय छोट्या अक्षरांमध्ये लिहिला असून स्वतःचे नाव मात्र भल्या मोठ्या अक्षरामध्ये टाकून महाराजांच्या नावाआडून स्वतःची जाहिरात करून घेतली आहे.
याही पलीकडे जाऊन या महोदयांनी या फलकावर राजमुद्रा देखील चिटकवली आहे. महाराजांचे नाव, त्यांचे फोटो आणि त्यावरील मजकुराच्या तुलनेत आमदार साहेबांचे नाव पन्नास साठ पटीने मोठे टाकून नेमकं या आमदार महोदयांना काय साध्य करायचं असावं, हा सवाल तमाम शिवभक्तांना पडल्याशिवाय राहणार नाही. महाराजांच्या इतिहासाचा जागर करणे अजिबात चुकीचं नाही. महाराजांच्या इतिहासाचा जागर हा फक्त जुन्नरमध्ये नव्हे तर सबंध जगभरात झाला पाहिजे. छत्रपती शिवरायांच्या दैदिप्यमान इतिहासाचा तुम्हा आम्हा सर्वांनाच अभिमान आहे आणि तो असलाच पाहिजे. मात्र हा जागर करत असताना महाराजांनी घालून दिलेल्या आदर्शाला कुठेही धक्का लागता कामा नये. मात्र छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शिवजन्मभूमीत छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन कुणीतरी बेगडी शिवभक्त स्वतःचीच राजकीय पोळी भाजू पाहत असेल तर हे शिवजन्मभूमीचं सर्वात मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आपल्याला काय नाही मिळालं? यवनांच्या जुलमी राजवटीतून सुटका मिळाली, रयतेचं स्वराज्य मिळालं, आदर्श जीवनाचा मार्ग मिळाला, मान मिळाला, स्वाभिमान मिळाला, लढण्याची ऊर्जा मिळाली, महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या महाराष्ट्र भूमीत जन्म मिळाला, जीवनाचं सार्थक झालं. अजून काय पाहिजे? सांगाल तेवढं कमी आहे. एवढे उपकार ज्या राजाने आपल्यावर केलेत त्या दैवताचा तुम्ही तुमच्या राजकारणासाठी असा वापर करताय. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाचा जागर करत असताना स्वतःला शिवभक्त समजणाऱ्या कुठल्याही पुढाऱ्याने छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो लावण्यासाठी प्रथम बेकायदेशीर अतिक्रमण केलं नसते. त्या शिवभक्त पुढाऱ्याने या फोटोंमध्ये आपल्या नावात वीज चोरी करून लाईट लावली नसती. करायचंच असतं तर त्या शिवभक्ताने कायदेशीर पद्धतीने जागा ताब्यात घेऊन महाराजांचे फोटो स्पष्टपणे दिसतील एवढ्या आकारात लावले असते. फोटोंमध्ये लाईट लावत असताना त्याचा वेगळा वीज मीटर घेतला असता, त्याचे रीतसर बिल भरले असते, महाराजांचं नाव मोठ्या अक्षरात टाकलं असतं आणि महाराजांनी आपल्यावर केलेल्या उपकारांना स्मरून आपलं नाव टाकण्याचा मोह कदापि केला नसता. आणि टाकायचंच असतं तर आपल्या संकल्पनेला महाराजांच्या चरणाजवळ जागा दिली असती. आमदार साहेब, आठवा जरा त्या हिरोजी इंदुलकरांना, ज्यांनी रायगड आणि सिंधुदुर्ग सारखे दुर्गराज साकारले. इंदुलकरांचं हे काम पाहून महाराज जेव्हा आनंदाने इंदुलकरांना म्हणाले, मागा इंदुलकर, काय हवंय ते मागा. इंदुलकरांनी काय मागितलं हो महाराजांकडे? रायगडावर असणाऱ्या जगदीश्वराच्या पायऱ्यांवरून जाताना महाराजांचे चरण स्पर्शाचे भाग्य मिळावे म्हणून एका पायरीवर आपलं नाव, सेवेची ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर लिहिलेला शिलालेख आजही हिरोजींच्या शिवभक्तीची आणि सेवेची साक्ष देत जगदीश्वराच्या पायऱ्यांवर टिकून आहे. ही असते स्वामीनिष्ठा, हे असतं शिवप्रेम आणि ही असते खरी शिवभक्ती. ज्या जुन्नर तालुक्याला वीज बिल मुक्त करण्याचं व्हिजन तुम्ही जनतेला दाखवता ते असं वीज चोरी करून साध्य करणार आहात का?
दिवसाढवळ्या अतिक्रमण करून जुन्नर नगर परिषदेच्या पथदिव्यांसाठी असणाऱ्या मीटरमधून बेकायदेशीर वीज कनेक्शन घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या आडून स्वतःच्याच नावाचा दिवा लावण्याचा हा वैचारिक करंटेपणा येतो कुठून? हा महाराजांच्या इतिहासाचा जागर नसून तुमच्या नावाचा जागर आहे. मी पुन्हा एकदा सांगते, आमदार साहेब, तुम्ही खरे शिवभक्त मुळीच नाहीत, तुम्ही बेगडी शिवभक्त आहात.